तुम्हाला सर्वांना वाटलं असेल की मी काहीतरी पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांचे एकजुटी दिल्या पहिली काय होती त्या एका नावाने केलेल्या हिंदू हृदय सम्राट करून देण्याची गरज नाहीये पण शिवसेनेची स्थापना मुळामध्ये मुली पुत्रांवरती अन्याय होऊ न देणं किंवा अन्याय होत असेल तर त्यांना तोडून मोडून टाकणं या प्रकारे अरविंद आपण जे म्हणाला की धार खंड आकाशी लक्ष तिचे किलापाशी एक गमत म्हणून पाहिलं तर तुम्ही सगळे जण ग्राउंड स्टाफ आहात म्हणून या विमानांच्या घरी आकाशात पडत असतात काय बात आकाशात घरी असतात तशी गिदार पण असतात चिंता नेहमी आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते असते कारण एकदा का एकजूट तुटली तर लक्षे तोडायला आपले शत्रू मोकळे असतात मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही म्हटलो तर अमुक म्हंटल तसं नाही करणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला हो आहे शिवसेनेवरती भरोसा ठेवलाय आणि हा हो विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे तसा विजय नकोय मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो ती एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं हे तुम्ही दिले या सगळ्या येत असतात जात असतात आपण कोण आणणार कंपनी आता सुद्धा ती वगैरे होती बिना वगैरे होती आपलं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची की कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे जाणवले आता नवीन कंपनी कुठली आली कुठली आले, आले सेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देत म्हणजे मध्ये इकडे काही की आम्ही लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला तुम्ही आक्षेप घेतला त्यांचं कंपनीचं काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणारे तुमचीच केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे हे तुमचे सगळे बगल बच्चेराम करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्या बरोबर करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला रस्त्यावरती ठेवून दुसरे लोकां तिकडे भरायचे आता ह्या डावपेचा या वेळेला आपण चांगला सामना करून त्याला उत्तर दिलेलं आहे मी तुम्हाला सगळ्यांना एकच हात जोडून विनंती करेन या विजयावरती आपण संकट विजय म्हणजे विषय संकट लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहे संजय आहे तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही पाला कळवा यांना कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे तुकडे आपण सगळे एकत्र त्याच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी लटा सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकजुटीने एकत्र राहा पाठीशी आहे तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही जय हिंद